राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा अरुणभाऊ अडसड यांच्या निवासस्थानी भेट. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे अमरावतीत आगमन झाले आहे. त्यांनी अमरावती शहरातील गनेडीवाल लेआउट येथील भाजपचे ज्येष्ठ नेते व धामणगाव मतदारसंघातील माजी आमदार अरुण अडसड यांच्या निवासस्थानी बागडे यांची सदिच्छा भेट दिली. भाजपचे ज्येष्ठ नेते व धामणगाव मतदारसंघातील माजी आमदार अरुण अडसड यांच्यावर गेल्या काही दिवसापूर्वी झाली होती शस्त्रक्रिया. त्यानिमित्त भाजपचे ज्येष्ठ नेते व धामणगाव मतदारसंघातील माजी आमदार अरुण अडसड यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी हरिभाऊ बागडे यांनी दिली अडसड यांच्या निवासस्थानी भेट.
निकलो तो दो मिनट का, बस दो सेकंड, दो मिनट का रुकने हैं, बात करेंगे ना, प्राइवेट प्राइवेट फंक्शन है.
नाही, काल रात्री मुक्कामाला होतो यवतमाळला. आज सकाळी कार्यक्रम झाला पुण्यतिथीचा.